मी माझ्या मुलाला कुठल्या शाळेत घालावं याचा विचार करतोय.
तुमच्या मुलाला कोणत्या इयत्तेत प्रवेश घ्यायचा आहे?
माझा मुलगा इयत्ता पहिलीत जाणार आहे, तरी त्याला इंग्लिश मीडियमच्या शाळेत घालण्याचा विचार करतो.
नितेश भाऊजी, मी तर तुम्हाला सांगेन की तुमच्या मुलाला आपल्या जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, तालुका मालवणमधील प्राथमिक शाळा हेदूळ या ठिकाणी प्रवेश घ्या.
पण ती शाळा स्मार्ट शाळा आहे का?
हो भाऊजी, ही शाळा स्मार्ट शाळा असून या ठिकाणी संपर्क फाउंडेशनकडून स्मार्ट डिव्हाइस दिलेला आहे. त्याचा वापर करून शिक्षक मुलांना शिकवतात. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आणि इतर विविध उपक्रमांनी या शाळेत घेतले जातात. सर्व शिक्षक त्यामध्ये सहभागी होतात. विद्यार्थीही खूप ॲक्टिव्ह होतात. आणि खरं सांगायचं तर महाराष्ट्र शासनाने आता इयत्ता पहिलीपासून सीबीएसईचा पॅटर्न अभ्यासक्रम आणल्यामुळे आपल्या मुलांना इतर कोणत्याही शाळेत घालायची गरज वाटत नाही.
खरंच की काय? तर मी पण माझ्या मुलाच्या इयत्ता पहिलीच्या वर्गाचा प्रवेश जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हेदूळ याच ठिकाणी घेतो.
तर मित्रांनो, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा हेदूळ मालवण शाळेत इंटरनेट सुविधा आहे. डिजिटल शाळा, संगणक, अँड्रॉइड टीव्हीद्वारे शिक्षण, संपर्क फाउंडेशन अभ्यासक्रमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, विविध खेळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहन, सीबीएसई अभ्यासक्रम सुरू, विविध कलागुणांचा विकास साधताना लोककला सादरीकरण केले जाते, शैक्षणिक सहलींचे आयोजन, लोकसहभागातून शालेय गरजांची पूर्तता इत्यादी विविध गोष्टींमधून ही शाळा पुढे आलेली आहे. म्हणूनच सर्वांनी जिल्हा परिषद शाळा हेदूळ या ठिकाणी आपल्या मुलाला प्रवेश घ्यावा.